महाराष्ट्रात एमपीएससीचा अभ्यास करणारे विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. प्रश्न एकच, हे विद्यार्थी आंदोलनखोर आहेत की व्यवस्थेचे बळी आहेत? MPSC परीक्षेतील एक मोठी अडचण आहे अनिश्चित वेळापत्रक. जाहिरात कधी येईल, परीक्षा कधी होईल, निकाल कधी लागल याची खात्री कोणालाच देता येत नाही. एकाच भरतीला दोन तीन वर्षे लागतात. युपीएससी कडे मात्र वार्षिक वेळापत्रक असतं आणि ते त्याची व्यवस्थित अंमलबजावणी करतात. MPSC कडे असे नाही आणि जे काही जाहीर करतात ते पाळलेही जात नाही. प्रिलिम, मेन्स, मुलाखत, निकाल, प्रत्येक टप्प्यामध्ये महिनोन महिने अंतर. निवड झाली तरी जॉईनिंग आदेशाला उशीर होतो, वय वाढतं, संधी कमी होतात. अनेक विद्यार्थ्यांसाठी ही शेवटची संधी असते. लाखो अर्जदार, पण पदसंख्या मात्र अत्यंत कमी, म्हणजे यशाचं प्रमाण एका टक्क्यापेक्षा कमी. विद्यार्थ्यांना आनंद मिळतो म्हणून ते आंदोलन करतात का? तर नाही. संवाद बंद झाला की आंदोलन सुरू होतं. प्रश्न विचारण्याचा हा शेवटचा मार्ग असतो. यावर उपाय आहेत. दरवर्षी फिक्स्ड एक्झाम कॅलेंडरची अंमलबजावणी करावी, वेळेत परीक्षा, वेळेत निकाल, रिक्त पदांची पूर्ण भरती करावी आणि पारदर्शकता वाढवावी. विशेष परिस्थितीत वयोमर्यादेची सवलत देण्यात यावी. विद्यार्थी आणि MPSC यांच्यात थेट संवाद असावा. एमपीएससीचा अभ्यास करणारे विद्यार्थी कोणाच्याही विरोधात नाही, ते संधीसाठी लढत आहेत. आंदोलन ही समस्या नाहीये, ती व्यवस्थेची लक्षणे आहेत. वेळेवर परीक्षा म्हणजेच अर्ध न्याय. यावर आपलं काय मत आहे ते कमेंटमध्ये कळवा, शेअर करा. धन्यवाद. मी भगवान तिडके.